नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मृत्युंजय असणारे भगवान शंकराचे परमभक्त, ज्यांनी कठोर तपश्चर्या करून अल्पायुष्यावर मात केली आणि दीर्घायुष्य आणि अमृतत्व प्राप्त केले, असे मार्कंडेय ऋषी यांची जन्मकथा आणि त्यांना मिळालेले वरदान याच्याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मार्कंडेय ऋषी यांचे संपूर्ण जीवन हे स्वतःच एक शिक्षण आहे. आपण त्यांच्याबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकल्या आहेत, पण आज आपण त्यांच्या आयुष्यातील अशा घटनांची संबंधी माहिती जाणून घेऊया ज्यांची माहिती कदाचित आपल्याला नसेल. ऋषी श्री मुकुंदू आणि त्यांची पत्नी यांनी पुत्ररत्न उत्पत्ती करण्याच्या उद्देशाने भगवान शिव यांच्याकडून वरदान मिळावे म्हणून त्यांची उपासना करण्यास सुरुवात केली. शिव त्यांच्या पूजेवर प्रसन्न झाले, परंतु त्यांनी त्यांच्यासमोर एक अट ठेवली की असा मुलगा पाहिजे जो खूप हुशार आणि उच्चतम प्रतिभेचा असेल, परंतु त्याच्या नशिबात मृत्यू अगदी लहान म्हणजे सोळाव्या वर्षीच होईल किंवा साधारण पुत्र असेल पण तो दीर्घायुष्य असेल. तरी आता तुम्हाला जसा पाहिजे तसा पुत्र मागा. श्री मुकुंदू आणि त्यांची पत्नी मारुदामती यांनी शिवांकडून उच्चतम व प्रभावी अल्पवयीन हुशार पुत्राची मागणी केली आणि शिवाने त्यांना मार्कंडेयांसारखे एक उच्च विभूती पुत्र म्हणून वरदान दिले. मृत्यू मार्कंडेयांच्या नशिबात वयाच्या सोळाव्या वर्षीच लिहिले गेले होते. मार्कंडेयांचे वय जसजसे वाढत गेले तसतसे त्यांचे शिवप्रती समर्पणही वाढले. मृत्यूच्या दिवशी ते शिवलिंगाच्या पूजेमध्ये व्यस्त होते. आता आपण पाहूया यमदूती कसे यमदूत कसा अपयशी झाला. ऋषी मार्कंडेय पूर्ण भक्तिभावाने शिवपूजनात मग्न झाले. जेव्हा यमदूत घेण्यात आल घेण्यास आले तेव्हा त्यांना त्यांची उपासना अडथळा आणता आला नाही. यमदूत अपयशी होत पा होताना पाहून स्वतः यमराजाला मार्कंडेय घ्यायला पृथ्वीवर यावे लागले. यमराजने मार्कंडेयाच्या गळ्यात एक फास ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु चुकून तो फास शिवलिंगाच्या भोवती पडला. यमराजाच्या या कृत्यावर शिव भयंकर रागावले आणि रागाच्या भरात यमराजासमोर प्रकट झाले. शिव आणि यमराज यांच्यात प्रचंड युद्ध झाले आणि यमराजाला पराभवाला सामोरे जावे लागले. शिवाने यमराजाला केवळ एकाच अटीवर सोडले की त्यांचे भक्त ऋषी मार्कंडेय हे अमर राहतील. या घटनेनंतर शिवाला कलांतक म्हणजे काला म्हणजे मृत्यूचा अंतही म्हटले जाऊ लागले. पार्वतीने स्वतः मार्कंडेय ऋषी यांनाही एक वरदान दिले होते की त्यांच्या हातून दुर्गेबद्दल ग्रंथ लिहिला जाईल. हाच लेख दुर्गा सप्तशती म्हणून ओळखला गेला, जो मार्कंडेय पुराणातील एक महत्त्वाचा भाग आहे.
आता आपण पाहूया त्यांना मिळालेल्या वरदानाविषयी माहिती. भागवत पुराणानुसार एकदा ऋषी नारायण मार्कंडेयांकडे गेले आणि त्यांना वरदान मागे मागण्यास सांगितले. स्वतः नारायणच स्वतः भगवान विष्णूचे अवतार मानले जातात. म्हणूनच मार्कंडेय ऋषींनी त्यांना आपल्या चमत्कारी शक्ती त्यांना दाखवायला सुरुवात केली. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान विष्णूने लहान बन बाल अवतार घेतला आणि सांगितले की ही तुझी मृत्यूची वेळ आहे. विश्वरूप दाखवण्यासाठी त्यांनी तोंड उघडले तर ऋषी मार्कंडेय त्यामध्ये शिरले. त्या बालकाच्या पोटाकडे सरकताना त्यांनी धबधबे, पर्वत, समुद्र यासारखे वेगळे वेगळे प्रत्यक्ष सर्व काही पाहिले. आता मागे पाहिले तर तोंड बंद झाले होते. येथून बाहेर कसे पडायचे हे ऋषी मार्कंडेयांना समजू शकले नाही. शेवटी त्यांनी पोटातच राहून विष्णूची उपासना करण्यास सुरुवात केली. भगवान विष्णूची आराधना करताच त्यांना बाहेर येण्याचा एक मार्ग दिसला. अशा प्रकारे सुखरूप बाहेर आले आणि बाहेर पडल्यानंतर हजार वर्षे चिरंजीव राहाल असा विष्णूंचा आशीर्वाद मिळाला. या घटनेनंतर मार्कंडेय ऋषींनी आपल्या अनुभवाच्या आधारे बाल मुकुंदष्टम रचना केली. ब्रह्मदेवाने जी अठरा महापुराणे निर्माण केली त्यांची नावे अशी: ब्रह्म, पद्म, विष्णू, शिव, भागवत, नारद, मार्कंडेय, अग्नी, भविष्य, ब्रह्मवैवर्त, नरसिंह, वराह, स्कंद, वामन, कूर्म, मत्स्य, गरुड व ब्रह्मांड. मार्कंडेय पुराण हे त्यापैकी एक महत्त्वाचे पुराण मानले गेले आहे. व्यासशिष्य जैमिनी यांनी मार्कंडेय यांना महाभारतासंबंधी काही शंका विचारल्या. त्यात द्रौपदी ही पाच पांडवांची पत्नी कशी झाली अशी एक शंका होती. याचे उत्तर विंध्य पर्वतावर पक्षी योनीत असलेल्या चार धर्मात्म्यांनी दिले ते असे. पूर्वी त्वष्टा प्रजापतीचा मुलगा इंद्राच्या हातून मारला गेला. त्या ब्रह्महत्येने इंद्राचे तेज कमी झाले व ते धर्मराजाच्या शरीरात आले. पुत्राच्या मृत्यूने संतप्त झालेल्या मानसाने होमकुंडातून वृत्र नावाचा असुर इंद्राला मारण्यासाठी निर्माण केला. त्याच्या अक्राळ विक्राळ स्वरूपास घाबरून तह करण्यासाठी सप्तर्षींना पाठवले. त्यांनी चतुराईने वागून इंद्र व वृत्र यांची मैत्री घडवून आणली. पण पुढे इंद्राने विश्वासघाताने वृत्रासुरास मारले. त्यामुळे पुन्हा त्यांचे तेज कमी होऊन ते वायूच्या शरीरात सामावले गेले. नंतर इंद्राने गौतमाचे रूप घेऊन अहिल्येस फसवले. तेव्हा त्याचे रूप सौंदर्य त्याला सोडून अश्विनी कुमारांकडे गेले. अशा प्रकारे इंद्र हा धर्म, तेज, बल, लावण्य यांना वंचित झाला. इंद्रास जिंकण्यासाठी महाबली दैत्य निर्माण झाले. त्यांनी पृथ्वीवर बरेच अत्याचार केले. आपल्या शांतीसाठी पृथ्वीने देवांना साकडे घातले. तेव्हा सर्व देव आपापल्या अंशाने पृथ्वीवर अवतीर्ण झाले. स्वतः धर्मराज कुंतीच्या पोटी युधिष्ठिर म्हणून जन्माला आले. वायुदेवाने भीमाचा जन्म घेतला. अर्जुन हा इंद्राचाच पुत्र असून तो त्यांचा अर्धा अंश घेऊन जन्माला आला. अश्विनीकुमार माद्रीच्या पोटी नकुल व सहदेव जन्मले. अशा प्रकारे इंद्र पाच रूपात अवतीर्ण झाला. इंद्राची पत्नी शची ही द्रौपदीच्या रूपाने अग्नीतून प्रकट झाली. इंद्राने पाच शरीरे धारण केली असल्याने ती एकटीच पाच पांडवांची पत्नी झाली. अशा प्रकारे जैमिनींचे समाधान पक्ष्यांनी केले. त्यांच्या आणखीही काही शंकांची त्यांनी उत्तरे दिली. या पक्ष्यांची नावे पिंगाक्ष, विबोध, सुपुत्र व सुमुख अशी असून दुर्वासांच्या शापामुळे पक्षीण झालेल्या वपु नावाच्या अप्सरेची ती मुले होती. या चौघांना शमीक नावाच्या ऋषीने सांभाळले. त्यांच्यावर विद्येचे संस्कार करून त्यांना ज्ञानी केले. अशा प्रकारे हिंदू पुराणात मार्कंडेय ऋषी यांची महती आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.